नाशिक शहरात रिक्षा चालकांची मुजुरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यातच दोघा रिक्षा चालकांनी चक्क एका प्रवाशाला काठीने मारहाण केल्याचा संतप्त प्रकार बुधवारी रात्री 10 वाजता मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिव्हिल हॉस्पिटल समोरील बस स्टँडवर घडला आहे. एका प्रवाशाने या प्रसंगाचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात टिपला आहे. नाशिकमध्ये अनेक वेळा रिक्षा चालकांची मुजुरी समोर आली आहे. काही वेळा तर अंधाराचा फायदा घेत प्रवाशांच्या खिशातून पैसे देखील काढले असल्याच्या घटना घडल्या आहेत. अशातच दिनांक 15/10/2025 रोजी रात्री 10 वाजेच्या दरम्यान एक प्रवासी आपलं कामावरून शासकीय रुग्णालयासमोरील बस स्टँडवर आला असता दोन रिक्षा चालकांनी कुठलेही कारण नसताना काठीने मारहाण केली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. अशा मुजोर रिक्षावालावरती पोलीस कारवाई करतील का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारित आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.